आरक्षण हा स्वातंत्र्यापासूनच भारत आणि त्याच्या आसपासच्या देशांसाठी वादाचा मुद्दा होऊन बसलाय, हेच खरं. सत्ता येते आणि जाते, कधी ती स्वतःचा फायदा बघते तर कधी जनतेचा, पण ती काही पूर्णतः जनतेला समाधानी करू शकत नाहीये. हे असंच काही सध्या चाललंय भारतालगतच्या बांगलादेशात. नक्की या आंदोलनाचं स्वरूप काय आहे आणि कोण करतंय याचं नेतृत्व, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. बांगलादेशात आंदोलन सध्या चांगलंच तापलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या आंदोलनात तीनशेहून जास्त नागरिकांचा मृत्यू झालाय तर एक हजारहून जास्त नागरिक अटक करण्यात आले. आता हे फक्त इतक्यावरच थांबलंय का, तर अजिबात नाही. आंदोलनकर्त्यांनी थेट पंतप्रधानांच्या निवासस्थानावरच हल्ला केलाय. निवासस्थानी अक्षरशः तोडफोड केल्याचंही आपल्याला पाहायला मिळतंय. या घटनानंतर बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आणि थेट देशच सोडला. सध्या त्यांनी नवी दिल्लीजवळील हिंडन विमानतळावर आश्रय घेतलाय. तिथं त्यांनी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल यांच्याशी उद्भवलेल्या परिस्थितीबाबत चर्चाही केली. आता हा प्रश्न उरतो की इतकं मोठं आंदोलन छेडलं गेलंय, त्यामागे नेतृत्व नक्की कोणाचं आहे, त्याचविषयी सविस्तर जाणून घेऊ. तर हा विद्यार्थी नेता आहे नाहिद इस्लाम. बांगलादेश सरकारने एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना तीस ते तेहतीस टक्के आरक्षण सरकारी नोकऱ्यांमध्ये देऊ केलं आणि पहिल्यांदा या आंदोलनाचा भडका उडाला. त्यानंतर या आंदोलनामुळे शेख हसीना यांनी दोन हजार अठरा मध्ये सर्वच आरक्षण रद्द करून टाकली. त्याचमुळे ज्यांना आरक्षणाचा लाभ होत होता तोही होईनासा झाला आणि पुन्हा हे आंदोलन सुरुवात झालं. स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियासाठी असलेल्या आरक्षण विषयक धोरणात सुधारणा करण्याच्या आवाहनाचे रूपांतर हळूहळू शेख हसीना यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी सरकारविरोधी आंदोलन करण्यात परिवर्तित झाले आहे. या सगळ्यात प्रश्न असा आहे की हा विद्यार्थी नेता नाहिद इस्लाम आहे तरी कोण? तर नाहिद इस्लाम सध्या ढाका विद्यापीठातील समाजशास्त्र विभागाचा विद्यार्थी आहे. मानव अधिकार रक्षक म्हणून त्याची तिथे ख्याती आहे. बांगलादेशातील सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षण प्रणालीमध्ये सुधारणा करण्याची मागणी करणाऱ्या विद्यार्थी आंदोलनाचं तो नेतृत्व करतोय. विद्यार्थी भेदभाव विरुद्ध चळवळींसाठी तो राष्ट्रीय समन्वयकांपैकी एक आहे. दोन हजार नऊ पासून तो या चळवळीत सक्रिय झाला आहे. नाहिदने शेख हसीना यांचा पक्ष आवामी लीगच्या विरोधात आवाज उठवला. यापूर्वी शहाबाग येथे आंदोलकांना संबोधित करताना तो म्हणाला होता की विद्यार्थ्यांनी आज लाठ्या उचलल्या आहेत, पण जर या लाठ्या उपयुक्त ठरल्या नाहीत तर शस्त्र हाती घेण्यासाठी ते तयार आहेत. आता या आंदोलनादरम्यानच त्याला पळवून नेण्याचाही प्रयत्न झाला, तोही एकदा नाही तर दोनदा. तो कसा ते पाहूया. एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नाहिदचे त्याच्या राहत्या घरातून अपहरण करण्यात आलं. विरोधी प्रदर्शनात सहभागी झाल्याबद्दल त्याची चौकशी करण्यात आली.
या चौकशीच्या दरम्यानच त्याच्या डोळ्यांना पट्टी बांधण्यात आली, तसेच त्याचे हातही हातकडीने बांधण्यात आले. त्याचा निरनिराळ्या प्रकारे छळ करण्यात आला. दोन दिवसांनी पूर्वांचलमधील एका पुलाच्या खाली तो बेशुद्ध अवस्थेत सापडला. त्यानंतर सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी त्याचं पुन्हा एकदा धनमंडी येथील गोनोष्ठाय नगर रुग्णालयातून अपहरण करण्यात आलं होतं. ढाका महानगरपालिका पोलीस डिटेक्टिव्ह ब्रांचसह वेगवेगळ्या गुप्तचर यंत्रणेचे कर्मचारी असल्याचा दावा करणाऱ्या मंडळींनी हे अपहरण केल्याचं सांगण्यात येतं. मात्र यानंतरही त्याचा सरकारविरुद्धचा लढा हा कधी थांबलाच नाही. त्याने आंदोलन हे चालूच ठेवलं. विद्यार्थ्यांना त्यांच्या मेरिटवर आरक्षण देण्याची मागणी त्यांनी केली आहे. त्याचप्रमाणे या आंदोलनात त्यांनी हिंदू विद्यार्थ्यांच्या संरक्षणाची जबाबदारी घेतल्याचं माध्यमातून समजतंय. आता बांगलादेशात सरकार येणार ते फक्त अंतरिम सरकारच, बाकी कोणत्याही सरकारला आम्ही सत्तेत येऊच देणार नाही असं त्याने स्पष्ट सांगितलंय. अजून कोणत्या पद्धतीने हे आंदोलन वळण घेईल, आरक्षणाबाबत या आंदोलनातून काही ठोस पावले उचलली जातील का, या गोष्टींच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत बांगलादेशातल्या आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.